नमस्कार सोलापूरकर, माझा सोलापूरवरती तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी कर्णिकनगर येथे असलेल्या चिल्ड्रन पार्कमध्ये आलेली आहे. आपल्याला माहितीच आहे की आपण माझा सोलापूर या चॅनलवरती सोलापूरशी निगडीत असलेले विविध विषय घेत असतो आणि असाच आज एक विषय घेऊन मी इथे आलेली आहे. इथे चिल्ड्रन पार्कमध्ये असलेल्या किंवा इथे मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या सगळ्या लोकांना, सगळ्या नागरिकांना आपण विचारणार आहोत की नक्की त्यांच्या स्वप्नातलं सोलापूर कसं आहे किंवा त्यांना सोलापूर कसं हवं आहे. चला तर मग सगळ्यांशी आज आपण गप्पा मारूयात आणि नक्की जाणून घेऊया की त्यांच्या नजरेतलं सोलापूर कसं आहे आणि त्यांना सोलापूरकडनं काय अपेक्षा आहेत. तर सोलापूरकर, आत्ता माझ्यासोबत सोलापूरचे काही नागरिक आहेत आणि आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की नक्की त्यांना सोलापूरबद्दल काय अपेक्षा आहेत आणि नक्की काय कमी या सोलापूरमध्ये आहेत आणि त्यांना आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की त्यांना काय वाटतं. नमस्कार सगळ्यांना, सुप्रभात. सर, तुम्हाला काय वाटतं की तुमच्या नजरेतलं सोलापूर कसं आहे, सोलापूरकडनं काय अपेक्षा आहेत, अजून काय काय गोष्टी इथे असायला पाहिजेत जे की इथे नाही आहेत?
सोलापूरकडून लोकांच्या बऱ्याच अपेक्षा आहेत. सर्वात महत्त्वाची दररोज पाणी, नागरिकांना दररोज पाणी पुरवठा झाला पाहिजे आणि तोही सकाळी लवकर. काही लोक जे आहेत ते नोकरी करतात. पाणी दुपारी संध्याकाळी आल्यानंतर त्यांना नोकरीवरून येऊन पाणी भरावे लागते, कारण पाणी येते 6 दिवसांनी, 4 दिवसांनी. आणि आत्ताच आपलं एक अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे विमानसेवा सोलापूर ते गोवा चालू झालेली आहे. अशीच विमानसेवा सोलापूर ते मुंबई, तिरुपती अशा प्रकारचे चालू झाली तर मला वाटतं उद्योगधंदे वाढतील. लोकांची अपेक्षा आहे की इथं उद्योगधंदे वाढले पाहिजे. आणि सोलापूरचा एक ठसा आहे की कामगारांचं शहर, हे कामगाराचं शहर न राहता औद्योगिक विकास या बाजूने झाला पाहिजे. बरीचशी मुलं <clears throat> हे हैदराबाद, पुणे येथे जाऊन स्थायिक होतात, कारण त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत. आणि बरेच पाहिलं तर आपण मुलांचे आई वडील सोलापूरला राहतात आणि मुलं एकीकडे राहतात. अशी अवस्था न होता आता सोलापूरचा विकास हा झालाच पाहिजे, कारण एक्सप्रेस हवे चारी बाजूनी झाले सोलापूरला, त्यामुळं सोलापूरची डेव्हलपमेंट ही झाली पाहिजे अशी सर्वांची अपेक्षा आहे. त्याच्या व्यतिरिक्त गार्डन, काही लोक गार्डनमध्ये सकाळी व्यायाम करतात, व्यायाम करणाऱ्याची संख्या फार आहे, त्यांच्या आरोग्यविषयी सर्व मूलभूत सुविधा मिळाल्या पाहिजे. बऱ्यापैकी आता गेली 6 महिने आम्ही पाहतोय की स्वच्छ सोलापूर अशा प्रकारचे काही रोड घेतले जातात. हे रोड ठेवणे हे व्यवस्थित किंवा कचरा बाहेर न फेकणे असे एक प्रकार आमच्या लक्षात आला होता पूर्वी, की शेजारी एखादं झाड असेल तर तो शेजारचा माणूस राहणारा माणूस तुझ्या झाडाचा कचरा माझ्या अंगणात येतो, तुझं झाड तोडून टाक, अशा प्रकारचे नागरिकांची जी मनस्थिती आहे ती बदलली पाहिजे आणि ही नक्की बदलेल. आणि अपेक्षा येणाऱ्या काळामध्ये आपलं चॅनल माझं सोलापूर, तुम्ही मुळात माझं सोलापूर या चॅनलला माझ्या शुभेच्छा, कारण या चॅनलमार्फत आपण सोलापूरचा आवाज उठवत आहे, त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा आणि वरचेवर आपलीही प्रगती व्हावं. धन्यवाद.
मी <clears throat> प्राचार्य डॉक्टर शिरीष भोसले, माऊली महाविद्यालय वडाळे इथं प्राचार्य आहे. अतिशय स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम आपण हाती घेतलेला आहे की माझं सोलापूर आणि सोलापूरच्या काय अपेक्षा आहेत नागरिकांच्या. सोलापूरकरांना खूप अपेक्षा आहेत, परंतु गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही ह्या अपेक्षा घेऊनच वाटचाल करत आहोत, त्या अजूनही पुऱ्या होताना दिसत नाही. आपल्या सोलापूरमध्ये खरं तर हे आमच्या लहानपणी खूप चांगल्या पद्धतीचं औद्योगिक शहर म्हणून ओळखलं जायचं, परंतु त्याची ओळख आता ह्या मोठमोठ्या गिरण्या बंद पडल्यामुळे कुठेतरी पुसत चाललेली आहे, असं एक चित्र निर्माण झालेलं आहे. म्हणजे ज्या काळात सोलापूरचा ज्या पद्धतीनं विकास व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीनं अद्याप झालेला नाही, कारण आपल्या पाठीमागची शहरं पुढे गेली. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर औरंगाबाद, नाशिक ही एकेकाळी सोलापूरच्या मागे होती, परंतु आज ती शहरं पुढे गेली. पुण्याचा तर झपाट्याने विकास होतोय, त्यामुळं मायग्रेशनचं प्रमाण, शिकलेले मुलांचं मायग्रेशनचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपल्या पाठीमागून त्या ठिकाणी IT park झाले, आपली मुलं या ठिकाणी शिकतायत तिथल्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आणि सर्व्हिसला मात्र तिकडं जावं लागतं. हे चित्र बरोबर नाही आहे. म्हणून या ठिकाणी IT park मोठ्या प्रमाणात आलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्या सोलापूरची चादर ही फेमस आहे, त्याला आणखीन चांगले दिवस आले पाहिजेत. आज त्या चादर व्यावसायिकांच्या समोर देखील अनेक समस्या आहेत. काय एका बाजूला कामगार आहेत, परंतु त्यांना योग्य मोबदला मिळत नसल्यामुळे त्यांची कामाची मनस्थिती पण नाही, त्यामुळे तिथं कामगार मिळत नाही. म्हणजे चांगल्या पद्धतीनं जर ह्या सगळ्या गोष्टीकडे पाहून जर विकास चांगल्या पद्धतीनं झाला. त्याचबरोबर सोलापुरात एक आता महत्त्वाचा प्रश्न असा निर्माण झालेला आहे की ट्रॅफिकची व्यवस्था फार मोठी आता म्हणजे प्रश्न निर्माण झालेला आहे. तुम्ही जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या आजूबाजूला जर गेला असाल कधी, तर तिथून यायचं म्हणजे अक्षरशः सोलापूरकरांना असं म्हणजे टेन्शन येतं, कारण का लवकर आपल्याला तिथून बाहेर पडता येत नाही. म्हणून या ठिकाणी उड्डाण पुलांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये आवश्यकता निर्माण झालेली आहे. ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. मध्यंतरी आपल्या या भागामध्ये महालक्ष्मी मंदिराच्या तिथं सातत्याने ॲक्सिडेंट होते. ज्यावेळेला तिथं सिग्नल बसवला त्यावेळेला ते प्रमाण जरासं कमी झालेलं आहे. तर अशा प्रकारे की स्वच्छतेचा प्रश्न आहेच. काही भागामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं स्वच्छता आहे, परंतु काही भागात जर आपण गल्लीबोळात फिरलो तर तिथं अजूनही कचरा कुंड्या जशाल तशा आहेत. त्या देखील म्हणजे जसं या तुम्ही चांगल्या कॉलनीजमध्ये जे गाड्या फिरवता तशाच प्रकारच्या गाड्या ह्या तशा त्या जुन्या शहरामधून देखील फिरवल्या पाहिजेत आणि जेणेकरून कचरा कुठेच दिसला नाही पाहिजे, काय की जेणेकरून लोकांचं आरोग्य चांगल्या पद्धतीनं राहील यासाठी महापालिकेच्या वतीनं आणखीन जास्त प्रयत्न झाले पाहिजेत अशा प्रकारची मला अपेक्षा आहे.
मी व्यंकटेश कट्टा, MIDCमध्ये मी कारखानदार आहे.
तरी.
तर या MIDCच्या भागात एवढं प्रगती व्हायला पाहिजे तेवढी प्रगती झालेली नाही आहे. म्हणजे रस्त्यांची एवढी दुर्दशा आहे MIDCला. आता या समोरच्या इथं या गार्डनमध्ये, या एरियामध्ये गार्डन आहे, समोरचाच रस्ता एकदम महाभयावह रस्ता आहे. सगळं सुशिक्षित एरिया असून सुद्धा बी महाभयावह, महापालिकेचं अजिबात लक्ष नाही याकडे. आणि MIDCच्या माध्यमातून सांगायचं म्हणजे MIDCची एवढी दुर्दशा आहे, सगळे लोक म्हणजे ती यंत्रमाग उद्योगच म्हणजे कमी कमी होत चालला आहे. म्हणजे जसं रेडीमेड दुसरे दुसरे धंदेवाले, ट्रान्सपोर्टवाले, त्यांचा धंदा वाढत आहे. म्हणजे आमचं यंत्रमाग जे जुनं पिढीचा धंदा आहे तो धंदा म्हणजे कमी कमी होत चालला आहे आणि त्याला हे नाही आहे. म्हणजे जे पाण्याची गरज आहे ते पाणी म्हणजे आठवड्यातून एकदाच, हे बी आलं तर बुधवार सुट्टीच्या दिवशी येणार. असे अनेक म्हणजे विविध समस्या आहेत. त्या समस्येकडे महापालिकेने, प्रशासनाने लक्ष द्यावं अशी माझी कळकळीची विनंती आहे.
नमस्कार, मी अनिल सुगंधी. सोलापूरकरांना नेहमीच सोलापुरात जे कमी वाटलेले आहे ते म्हणजे इंडस्ट्रियल एरिया. ॲक्च्युली सोलापूर हे कर्नाटक, आंध्र आणि महाराष्ट्र हे तिन्ही राज्यांचं बॉर्डर आहे आणि आपल्याला इथं उद्योगधंदे, कारखाने आणि इतर उद्योगधंदे यांची खूप गरज आहे. मग यासाठी महत्त्वाचं काय आहे तर राजकीय नेत्यांनी, जे कोणी आमदार असतील, खासदार असतील, मग ते सत्ताधारी असो किंवा विरोधक असेल, आम्हाला नागरिकांना त्यांचं काय देणं घेणं नाही, पण त्यांनी वर जाऊन पाठपुरावा करून इथं उद्योगधंदे आणावेत एवढीच आमची इच्छा आहे. Thank you.
मी चंदन लोमटे, सोलापूरचा रहिवासी आहे आणि सोलापुरातच जन्म झालेला आहे आणि सोलापुरातच मरणार आहे. परंतु आयुष्य सोलापुरात घालायचं असेल तर सोलापुरात काहीतरी नवीन पाहिजे. काय पाहिजे? शिक्षण करण्याला विद्यार्थ्यांना शिक्षण झाल्यानंतर पुण्याला जावं लागतं आत्तापर्यंत. आत्ता सत्य परिस्थिती आहे ते. सोलापुरात कुठली मोठी कंपनी अजून यायला तयार नाही आहे. मग पुढचं भविष्य मुलांचं कसं आहे? शिक्षण जे घेणार आहेत त्यांचं काय आहे? वृद्ध लोकांना आत्ता ही बाग आता आठवड्यातून 5 दिवस बंद राहते, 2 दिवस सुरू राहते. मग त्याचं तक्रार कुठं करायचं आम्ही? हां, त्याचं तक्रार करण्यासाठी इथं लिवायला पाहिजे बोर्डावरती. इथं जे अधिकारी आहे, इथं वन अधिकारी आहे, ते लिवायला पाहिजे की बाबा एक दिवस नाही आले की तिथं आम्ही फोन करून विचारू शकतो त्याला. असं प्रत्येक ठिकाणी पाहिजे. प्रत्येक ठिकाणी असं होत नाही. मग सुधारणा कसं होईल सोलापूरची? सोलापूरची सुधारणा पाहिजे असेल तर जे अधिकारी ज्या ज्या ऑफिसचं जे अधिकारी आहे त्या ऑफिसवरती त्याचं बोर्ड पाहिजे, त्याचं नाव पाहिजे. जर प्रॉब्लेम आला तर त्याला फोन करायला पाहिजे. प्रत्येक वेळी म्हणजे काहीतरी काही माणसाला प्रॉब्लेम आहेच. मग हे सॉल्व्ह व्हायला पाहिजे. मग आता हे सॉल्व्ह व्हायला पाहिजे म्हटल्यानंतर ज्याचं ऑफिस आहे, ऑफिसमध्ये जे काम करतात त्याचं पण प्रॉब्लेम आहे आज. कारण काय, आम्ही आता परवाशी आम्ही गेलो एका अधिकाऱ्याला भेटायला, आम्हाला सोडलेच नाही आतमध्ये. ह्याच बागेविषयी आम्ही बाबा बंद आहे बाग, तर सोडत नाहीत. हे व्हायला पाहिजे, हे विषय व्हायला पाहिजे सगळे.
माझं नाव शंकर कटारे आणि मी सोलापूरचाच रहिवासी आहे. सध्या सोलापूरचाच रहिवासी आहे. तर आज तुम्ही बघा, सोलापूरचं मोस्टली पॉप्युलेशन जे यंग जनरेशन आहे त्यांना इथं रोजगार नाही आहे म्हणून नाही का स्थलांतरित व्हालेत पुण्यामध्ये. आज आपली सोलापूरची पुण्यातली जर पॉप्युलेशन बघितली तर त्याची ग्रोथ ह्या 10 वर्षात तिप्पट चौपट झालेली आहे. त्याच हिशोबानं आपल्या सोलापूरचं जर पॉप्युलेशनचा विचार केला, यंग जनरेशन इकडनं निघून चालली पूर्ण आणि सोलापूरचं टॅलेंट पूर्णचा फायदा कंपन्या घेत आहेत. तेच इथं जर त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइड केलं, इथले मग कंपन्यांना जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं आहे ते जर इकडं आपल्या सोलापुरात प्रोव्हाइड केलं तर मला वाटतं IT कंपन्या यायला इथं इच्छुक आहेत. परंतु आपलं राजकीय नेते जे आहेत ना, त्यासाठी काय प्रयत्न करशील नाही आहेत असं मला वाटतं आहे. आणि त्यांनी ह्या बाबतीत गांभीर्याने विचार करायला पाहिजे की इथले जे यंग जनरेशन आहे ते दुसरीकडे कुठं न जाता त्यांना इथंच रोजगार मिळायला पाहिजे. यासाठी इकडले राजकीय जे कुठल्याही पक्षाचे असे नका, त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. बरेचसे आश्वासन देतात, इथं IT कंपन्या येतील करतील, परंतु त्या हिशोबानं आत्तापर्यंत कुठली मोठी अशी कंपनी इथं सोलापुरात आलेली दिसत नाही आहे. तर आत्ताच नुकतीच जी विमानसेवा सुरू झाली आहे ते खरंच चांगली सोय सोलापूरकरांना करून दिली आहे शासनानं. परंतु त्याच बघता तर मोठे सिटीज जे मेट्रो सिटीज आहेत त्याची कनेक्टिव्हिटी वाढण्यासाठी नाही का इकडनं पुणे मुंबईसाठी पण नाही का फ्लाईट्स चालू आहेत. त्यामुळे इथल्या जे कोणी IT companies असतात त्यांना कनेक्टिव्हिटीसाठी चांगला उपयोग होईल त्याचा आणि आपल्या एकूणच सोलापूरच्या ग्रोथमध्ये त्याचा फायदा होईल. आणि जे आता दुहेरी पाईपलाईन आपल्याला नेहमीच मला तर माझ्या लहानपणापासून आठवतं आहे की सोलापूरला पाण्याची टंचाई आहे. आता इवन दुहेरी लाईन होऊनसुद्धा आम्हाला रेग्युलर पाणी मिळत नाही आहे. आमची अपेक्षा होती की निदान 2 दिवसाआड तर पाणी सोलापूरला मिळेल, इथल्या लोकांना एक चांगलं पाणी पुरवठा होईल, परंतु तसं काय अजून परत चित्र दिसत नाही आहे. आता हां, मेन कसं आहे आणि मेन स्टोरेजला पाण्याचे टाक्या पण नाही आहेत. आज आम्ही महानगरपालिकेत रेग्युलर पाणी पुरवठ्यासाठी त्यांच्याकडे तक्रारी करतो. त्यांचं म्हणणं असतं की आम्ही पाणी पुरवठा करू शकतो, परंतु स्टोरेजसाठी टाक्याच नाही आहेत. मग आपल्याला बेसिक त्यांचे जे नीड्स आहेत त्याच्याकडे त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे तर आणि तरच आपल्या सोलापूरची प्रगती होणार आहे. आणि आपले जे यंग जनरेशन इकडले जे टॅलेंट जे बाहेर चाललं आहे ते थांबवण्याचा एकमेव पर्याय म्हणजे इकडं कंपन्या यायलाच पाहिजेत.
तर सोलापूरकर, आत्तापर्यंत आपण सोलापुरातल्या बऱ्याच नागरिकांशी संवाद साधला आणि आत्ता माझ्यासोबत सोलापूरमधील रहिवासी एक ज्येष्ठ नागरिक आहेत, तर आपण त्यांच्याशी संवाद साधूयात की नक्की त्यांच्या नजरेतलं सोलापूर काय आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला काय वाटतं की सोलापूर कसं असायला पाहिजे?
आपलं सोलापूर सुंदर असायला पाहिजे, सुंदर असायला पाहिजे. त्याप्रमाणे खासदार म्हणा, आमदार म्हणा, कोणीही आपल्या सोलापूरचं प्रगती केलेलं नाही. आणि आपल्या सोलापूर सिटीचं आहे ना, स्मार्ट सिटी म्हणून हे केलेलं आहे, पण स्मार्ट सिटीसारखं आपलं डेव्हलपमेंट बी झालं नाही, काय नाही. कुठं दिसेल तिथं रस्त्यावर खड्डेच खड्डे आहेत आणि लाईन व्यवस्थित, ड्रेनेज लाईन बी व्यवस्थित लाईन झाली नाही आणि आणखीन भरपूर सुधारणा व्हायला पाहिजे.
तर सोलापूरकर, आज मी कर्णिकनगर येथे असलेल्या चिल्ड्रन पार्कमध्ये आले होते आणि आज आपण इथल्या ज्येष्ठ नागरिकांशी किंवा नागरिकांशी संवाद साधलात आणि त्यांच्या नजरेमधलं सोलापूर काय आहे हे आपण जाणून घेतलं. तर असेच विविध विषय आपण या चॅनलच्या माध्यमातून घेणारच आहोत. तर तोपर्यंत भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मी रश्मी मोहोळकर, नमस्कार.